यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी आहे. म्हाडा मुंबई मंडळाकडून नुकतीच लॉटरीची जाहिरात काढण्यात आली आहे. मात्र आता म्हाडा लॉटरीच्या नावाखाली लोकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. म्हाडाची बनावट वेबसाईट तयार करून फसवणूक होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी आता या प्रकरणी मुंबई सायबर सेलकडे तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात तपासही सुरू करण्यात आलाय. म्हाडाच्या बनावट वेबसाईटवरून लोकांची फसवणूक झाल्याचा प्रकार हा समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या वेबसाईटवरून आतापर्यंत चार जणांची फसवणूक झाल्याचंही समोर आलंय. दरम्यान म्हाडा प्रकरणातील घोटाळ्यावरून नाना पटोलेंनी सरकारवर टीका केली आहे. महायुतीचं सरकारच असंवैधानिक असल्याचं नाना पटोलेंनी म्हटलंय.
लोकांच्या ऐपती म्हाडाची घरं येत नाही, मात्र अशी एक माहिती समोर आली आहे की अनेक आमदारांना अल्प याच्यातून अल्प उत्पन्नाच्या याच्यातून म्हाडाची घरं मिळालेली.
महाराष्ट्रातलं जे महायुतीचं असंवैधानिक जे सरकार झालेलं आहे, आमदारांना विकत घेणं, आमदारांना खोके देणं आणि खोक्याचं सरकार म्हणून महाराष्ट्रातलं हे सरकार देशात नाही जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आणि असंवैधानिक हे खरं तर माननीय सुप्रीम कोर्टानेच त्यांच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे.